नमस्कार प्रेक्षकांनो, TharlaTarMag या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळतोय. आत्तापर्यंत आपण बघितलं की सायली आपल्या खऱ्या आईबाबांना म्हणजे मैनावती आणि सदाशिव यांचा आता शोध घेत आहे. पण अचानकपणे एक तिसरं सत्य तिच्या समोर आलंय आणि ते पण खरं खरं म्हणजे त्या दिवशी एका मोठ्या घटनेनंतर रविराजांचा कसा भयंकर अपघात झालाय आणि त्या अपघातामुळेच एकाच वेळेला sayli Pratima यांच्यासमोर तीन सत्यांचा कसा उलगडा झालाय. प्रेक्षकांनो, सगळं सगळं आपण बघूया. इकडे सदाशिव मैनावती मधुभाऊंना भेटायला आलेले असतात. त्यानंतर सायलीचा हाच उद्देश आहे की त्यांना आता इकडे मधुभाऊंना भेटल्यावरती मधुभाऊंना ऑलरेडी माहिती असेल की माझे आईवडील कोण आहेत, म्हणूनच ती भेटायला आणते. पण मधुभाऊ या सगळ्यामध्ये आता त्या दोघांकडे बघतात आणि त्यांचा हात वरती करतात. सायलीला काहीच कळत नाही, कारण सदाशिव मैनावती हे थोडेसे घाबरतात आणि त्यावरती ते सांगतात, मधुभाऊ तुम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करताय ना, आम्ही आमचीच मुलगी आहे सावली म्हणून, असं म्हणत ते मुद्दामून आता गोड गोड बोलत मधुभाऊंना बोलत असतात. सायली विचार करते, नाही, हे लोक गेल्याशिवाय मधुभाऊ माझ्याशी काहीच बोलणार नाही. त्यानंतर मग आता सायली या दोघांना त्या रूममधून बाहेर काढते. सायलीने सगळ्यांना बाहेर काढल्यावरती मग आता सायली बोलते, अर्जुन सर, मला मधुभाऊंशी एकट्याशी बोलायचंय. आणि आता मात्र हे मैनावती आणि जो काही सदाशिव ते दोघं एवढे घाबरलेले असतात आणि प्रेक्षकांनो आता नक्की ते काय बोलणार आहे. त्यानंतर मग तोपर्यंत हे सगळं चालू असताना इकडे आपण बघतो सायली विचारते की मधुभाऊ तुम्ही मला काहीतरी हिंट द्या ना, मला आता समजलं पाहिजे की खरंच आता हे माझे आईवडील आहेत का. यावरती तुम्ही मधुभाऊ आता मला सांगा की ते माझे आईवडील असतील तर तुम्ही काहीच करू नका, नसतील तर मात्र डोळे मिचकवा. लगेचच मधुभाऊ आता इकडे डोळे मिचकवायला चालू करतात. त्यावर सायली म्हणते, पुन्हा एकदा तुम्ही मला सांगा हे माझे आईवडील आहेत का. यावर पुन्हा एकदा मधुभाऊ डोळे मिचकवतात, म्हणजे ते तुझे आईवडील नाही आहेत असं स्पष्ट झालेलं आहे. आता मात्र इकडे प्रेक्षकांनो सायली बोलते, ठीक आहे मधुभाऊ, आता मला या सगळ्यामध्ये हिंट तर मिळाली आहे, माझे खरे आईवडील कोण आहेत याबद्दलची सुद्धा आता तुम्ही मला काही हिंट देऊ शकता का. असं म्हटल्यावर आता मधुभाऊ काहीच बोलत नाहीत. इकडे बाहेर आल्यावर मैनावती विचारते, नाही नाही, काहीतरी गडबड असणार आहे, आता हिला काही मधुभाऊंनी सांगितलंय का. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, काय झालंय तुला, आता मधुभाऊ काही बोललेत का. यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते सायली, हो मधुभाऊंनी डोळे मिचकवले आणि डोळे मिचकवून मधुभाऊंनी मला जे सांगायचंय ते सगळं सांगितलंय. त्यानंतर मग लगेचच प्रेक्षकांनो इकडे अर्जुन बोलतो, काय सांगितलं नेमकी सायली. लगेचच आता अर्जुन सांगा बघतो की असं काय आहे, तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, तुला आता म्हणजे सारखं सारखं तेच तेच तुझ्या डोक्यामध्ये चालू आहे ना, म्हणून तुला हे असं वाटत असेल. सायली विचार करते, जर मला आता इकडे हे करायचं असेल तर मला सत्य शोधायचं असेल तर मला रविराज काकांची भेट घ्यायला पाहिजे.
आता मला त्यांच्यासोबत बोलून काहीच उपयोग नाही आहे, कारण ते माझ्यासोबत काही नीट बोलायचे नाही. तर मला असं वाटतंय की आपण आता म्हणजे रविराज काकांच्या सोबत एक मदत घ्यायला हवी. रविराज काकांची मदत घेऊन मगच आता मी या सगळ्यामध्ये पुढचं पाऊल उचलणार असं सायली ठरवते. त्यानंतर ती तिचं काम करते, रविराजांना फोन करते. त्यावेळी रविराजांना कॉल केल्यावर प्रतिमा कॉल उचलते आणि आता प्रतिमा म्हणते, सायली काय झालं, तुझा आवाज इतका काळजीचा का वाटतोय बेटा, काही घडलं का तिकडे? आता सायली सगळं सगळं सांगायला लागते. त्यानंतर मग आता इकडे सायली म्हणते, रविराज काकांची भेट मला घ्यायची आहे, तरीसुद्धा इकडे अर्जुन सर मला काही मदत करत नाही आहेत असं म्हटल्यावर प्रतिमा म्हणते, अगं तू ये ना, ते बाहेर गेलेत, मी त्यांना सांगून ठेवते. इकडे हे सगळं सगळं कल्पना दारात उभं राहून कल्पना सगळं ऐकते. कल्पना म्हणते, आता सायली काय म्हणत होती, अर्जुन तिची मदत करत नाहीये, कोणत्या बाबतीत अर्जुन तिची मदत करत नाहीये, मला अर्जुनला चांगलं झापायला पाहिजे असा कल्पना विचार करते. तोपर्यंत सायली इकडे मात्र प्रतिमाकडे आलेली असते. प्रतिमाकडे आल्यावर ती सगळा प्रकार तिला सांगते. प्रतिमाला सायली सांगते की मी आता मधुभाऊंच्या इथे गेले, सगळं सगळं त्यांना भेटले आणि प्रतिमा ते बरेच दिवस झाले मला असं जाणवतं की हे माझे आईवडील नाही आहेत. यावर प्रतिमा सांगते, तुलाच काय सायली, त्यांना बघितल्यावर कोणीच म्हणणार नाही की ते तुझे आईबाबा आहेत, पण मी काय विचार केलाय की आम्हाला बघितल्यावर कोणी म्हणेल का की तन्वी आमची पोरगी आहे, म्हणूनच आता मी काही जास्त बोलत नाही बाई. यावर सायली म्हणते, प्रतिमा आत्या, पण तरीसुद्धा माझ्यावरती मधुभाऊंचे संस्कार झाले असतील, ही गोष्ट जरी खरी असली तरी काहीतरी असेलच ना, काहीतरी असेल. माझ्या आता मनामध्ये या सगळ्यामध्ये कोणती तरी गोष्ट येईल, ती म्हणजे मला काहीतरी क्लिक होईल, पण तसं काहीच होताना दिसत नाही आहे ना, मला खरंच आता खूपच वाटते आहे. यावर प्रतिमा म्हणते, मग तू रविराजांची काय मदत घेणार आहेस? यावर ती म्हणते, मी रविराज काकांच्या ओळखी आहेत ना, ते मला नक्कीच मदत करतील. खरं तर अर्जुन सर करू शकत होते, पण त्या बऱ्याच गोष्टी माझ्यावर विश्वासच ठेवत नाहीत. मधुभाऊंनी डोळे मिचकवले, यावर सुद्धा आता त्यांनी विश्वास ठेवला नाही. यावर प्रतिमा म्हणते, तू काळजी करू नको, रविराज नक्की तुझी मदत करतील. प्रतिमा फोन करून त्यांना बोलावून घेते. आता इकडे रविराज सायलीला भेटायला आलेले असतात. ती म्हणते, काय झाले, माझ्या पद्धतीने जी मदत तुला करता येईल ती मी सगळी करायला तयार आहे, पण तू बिलकुल चिंता करू नकोस बेटा. असं म्हटल्यावर आता इकडे लगेचच रविराज सगळी बातमी ऐकून घेतात. मधुभाऊने कसे डोळे मिचकवले, तुला जर नक्की विश्वास असेल ना तर मी यावर विश्वास ठेवेल, तुझी मदत करेन, तू सांग मला तुला नेमकी काय मदत हवी आहे. सायली म्हणते, माझ्यासमोर पूर्णपणे अंधारी आहे, मला काहीच कळत नाही आहे, म्हणून मी तुमच्याकडे आले. यावरती रविराज म्हणतात, चिंता करू नकोस बाळा, काय आहे तू सांग ना, मी माझे सोर्सेस सगळे कामाला लावतो, आता त्यांची आत्तापर्यंतची हिस्ट्री काढतो. त्यावर सायली सांगते, तुम्ही हिस्ट्री काढाल तर सगळं सत्य अगदी समोर येईल. तुम्हाला एक सांगू का, त्यांनी एका लहान मुलीला विकले. आता मी असं म्हणणार नाही की त्यांनी मला विकले, कारण मला 100% खात्री की मी ती नाहीच आहे. मधुभाऊंवरती माझा विश्वास आहे, पण कोणाला तरी त्यांनी विकलेलं आहे. त्या होत्या गुलाबबाई म्हणून एक बाई, तिच्याकडे असं म्हटल्यावर रविराज आता गडबडून जातात. नाही, हे महाभयंकर आहे. यावरती ती गुलाबबाई आता कुठे आहे असं विचारल्यावर आता लगेचच सांगायला लागतात. म्हणजे रविराजांना सायली म्हणते की त्या गुलाबबाईला अर्जुन सरांनी धडा शिकवलाय, तिला जेलमध्ये पाठवलंय, तुम्ही त्यांना जेलमध्ये जाऊन भेटू शकता. रविराज म्हणतात, तू सायली काळजीच करू नकोस, हे जे काही आहे ना या सगळ्यांपर्यंत मी पोहोचतो आणि मी याचा छडा लावेल, मी तुला प्रॉमिस करतो. हे तुझे आई वडील नाही आहेत ना, तुला वाटतंय ना, मग मी तुला तुझ्या खऱ्या आईवडिलांच्या सुद्धा जवळ शोधून आणेल. त्यानंतर सायली प्रेक्षकांना खूप आनंदी होते. सायली विचार करायला लागते की रविराज काका जर मला बोलतायत तर ते नक्कीच या सगळ्यामध्ये सत्य शोधतील. आता इकडे अर्जुनला रविराजांनी बोलावलेलं असतं आणि रविराज त्याच्यावर चक्क ओरडतात. ते म्हणतात, अर्जुन काय चाललंय तुझं? जर का सायलीच्या मनाला काही वाटत असेल, काही गोष्ट असेल तर तू तिची मदत का करत नाहीयेस? मला तर तुझी कमालच वाटली. यावर अर्जुन म्हणतो, सिनियर तुला कळतंय का, तिच्या आधी माझ्या मनात हा विचार आला होता. तिच्या बहिणी, तिची आई, ते वडील सगळं बघून माझ्या मनात तोच विचार आला होता जो तिच्या मनात आलाय. तिच्या आधी मला त्यानंतर या गोष्टीची सगळी शहानिशा केली मी. रविराज म्हणतात, म्हणजे? त्यावरती अर्जुन सगळा घडला प्रकार आता सांगायला लागतो. म्हणजे मी आता या सगळ्यामध्ये शोध घेतला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे DNA test केली. DNA test केल्यानंतर ती पॉझिटिव्ह आली. रविराज म्हणतात, काय बोलतोयस तू? यावर अर्जुन म्हणतो, हे बघ सिनियर, तिला वाटणं साहजिक आहे कारण त्यांच्यामध्ये खूपच तफावत आहे. तू मला सांग, तन्वी आणि तुमच्यात काही साम्य आहे का? अरे तो संस्कारांचा भाग आहे ना, मधुभाऊंच्या संस्काराच खाली वाढली आहे ती. रविराज म्हणतात, ती मधुभाऊंच्या संस्काराखाली जरी वाढली तरी तिचं गट फिलिंग सांगतंय ना की तिचे आईवडील ते नाही आहेत. मग आपण त्याच्यावरती का बरं शंका घ्यायची? तिला का नाही मदत करायची सांग. आता ती माझ्याकडे आली होती. अर्जुन म्हणतो, काय? यावरती अर्जुनला रविराज सांगायला लागतात, हो म्हणजे कसं आहे ना, आपल्या बायकोला आता इथे आपल्यावरती विश्वास नाही आहे किंवा आपली मदत घेण्यापेक्षा ती दुसरीकडे जाते हे मला बिलकुल पटत नाही आहे. मी तर आता तिला मदत करणार आहे, पण तू सुद्धा तिला मदत कर, तिला समजावून सांग, तिला विश्वासात घे आणि तिच्याच बाजूने तू आहेस म्हणून तिला सांग. यावर अर्जुन म्हणतो, सॉरी सिनियर, मी नक्की करेल. रविराज म्हणतात, तू तुझ्या पद्धतीने काम कर आणि मी माझ्या पद्धतीने कसं सत्य काढायचं बाहेर बघतो. आता प्रेक्षकांनो, रविराजांना खूप मोठं सत्य समजलंय ज्या वेळेला रविराज इन्स्पेक्टर साहेबांना भेटतात. रविराज तर इन्स्पेक्टर साहेबांना भेटलेत, पण ते इकडे त्यांची भेट झाल्यावरती काहीतरी वेगळाच प्रकार घडलाय. आता तो काय प्रकार आहे किंवा इन्स्पेक्टर साहेब त्यांना कोणची अशी माहिती सांगिततात ते आपल्याला काही सांगितलेलं नाही आहे. पण रविराज खुश असतात. त्यानंतर सायलीचा शोध संपला म्हणून ते खूप खुश होऊन घरी जायला निघतात. इकडे त्यावेळेला अशी काही घटना घडते की त्याने रविराज हादरले.
रविराजांना पोलिसांकडून काहीतरी वेगळीच माहिती मिळाली आहे. रविराजांना पोलिसांकडून माहिती मिळाल्यानंतर मात्र रविराज इकडे लगेचच प्रतिमाच्या इकडे आलेले असतात आणि ते सांगतात की आत्ताच्या आत्ता चल. प्रतिमा म्हणते कुठे जायचंय? त्यावर रविराज म्हणतात सायलीकडे. प्रतिमा म्हणते मी येते, तुम्ही पुढे व्हा, माझं एक काम आहे. त्यावर रविराज म्हणतात आत्ता कसलं काम, सगळं सोड आणि माझ्यासोबत चल. हो मला एक काम आहे, पण ते काय आहे मी तुम्हाला नंतर सांगेन. आता इथे प्रतिमाची खूप मोठी चूक होते. प्रतिमा रविराजांच्या सोबत जायला वाटत असतं पण ती नेमकी जात नाही, तिचं काम असतं म्हणून. रविराज तिकडून निघालेत सायलीकडे जायला. प्रेक्षकांनो, रविराजांना माहिती आहे आता पोलिसांनी जी काही सांगितली माहिती ती आता या सगळ्यामध्ये ते दोघं तर आईवडील नाही आहेत, पण तन्वी पण तुमची मुलगी नाही आहे, काहीतरी गडबड आहे, गाठोड्याची गडबड म्हणा. अजून बऱ्याचशा गोष्टी रविराजांना सांगितलेल्या आहेत पोलिसांनी. आता सगळा सोक्षमोक्ष लावायला रविराज सुभेदारांच्या घरी सायलीच्या इकडे जायला निघालेले असताना रविराजांचा खूप मोठा ॲक्सिडेंट होतो. आता हा ॲक्सिडेंट आहे की घातपात हे कुणीतरी मुद्दामून केलंय काहीच माहीत नाही आहे. आता माहिती कळाल्यावर अपघात होणं भयंकर आहे, हा घातपात असल्याचा कुठेतरी संकेत मिळतोय. आणि प्रेक्षकांनो, घातपाताच्या वेळेला आता इकडे सायली रविराजांना भेटायला आणि प्रतिमा तिच्या मागे आता चालली आहे, ती म्हणजे सुभेदारांच्या एकाच वेळेला घरी. अनेक गोष्टी घडून अशा पद्धतीने आल्यात की या सगळ्यामध्ये सायली त्याच रस्त्याने, प्रतिमा त्याच रस्त्याला आणि प्रेक्षकांनो खूप मोठा आता मालिकेमध्ये मोठा ट्विस्ट आलाय. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये प्रतिमा आणि सायली त्यांच्यासमोर तो जो सगळा प्रसंग उभा राहिलाय, तो जो काही प्रसंग काही वर्षापूर्वी समोर आलेला आहे तो सेम टू सेम आता इकडे दोघींच्या समोर आलाय. दोघी खूप घाबरल्या, दोघीजणी पाहत आहेत. रविराजांना त्या अवस्थेत भेटल्यावरती सायलीच्या तोंडून बाबा असं निघतं, त्याच वेळेला प्रतिमाच्या तोंडून तन्वी असं मोठ्याने आवाज बाहेर येतो. मग काय प्रेक्षकांनो, हे सगळं झाल्यावरती सायलीला त्या दिवशी सगळी घटना स्पष्टपणे आठवलेली असते. ती म्हणजे आता ज्या दिवशी अपघात झाला होता, अपघाताच्या वेळेचं सत्य, त्यावेळेला आपण तिकडून बाहेर कसे पडलो, आई आपल्याला बाजूला करत होती, हे सगळं सगळं आपल्याला आठवलं. असं म्हटल्यावरती आपण तन्वी इकडे आता प्रतिमा सगळं आठवतं. प्रतिमा जोरात किंचाळते, सगळ्या तिच्या स्मृती परत आलेल्या आहेत. खूप मोठा मालिकेमध्ये जबरदस्त प्रेक्षकांनो ट्विस्ट आलाय. त्यानंतर मालिका जबरदस्त आता एका टर्निंग पॉईंटवर आली आहे. त्या दोघीजणी रविराजांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. रविराजांना तन्वी आपली मुलगी नाही आहे हे माहिती झालंय. आता इकडे अजूनही सायली आपली मुलगी आहे हे मात्र त्यांना समजलेलं नाही आहे. रविराजांवर आता इकडे ट्रीटमेंट चालू आहे. त्यावेळेला रविराजांवर आता उपचार चालू आहेत आणि इकडे त्याच वेळेला सायली आणि प्रतिमा यांची स्मृती परत आली आहे. या दोघी जणी तिकडे आल्यात, तिथे आता पोलीसही आले.
पोलीस रविराजांना खूपच प्रेक्षकांनो मोठी घटना सांगतायत की तुमचा जो काही अपघात झालाय तो अपघात नसून घातपात आहे. तुम्हाला मारण्याचा प्रयत्न इतकंच नाही तर त्याच्या आधी तुमच्यावर हल्ला झाला होता, तुमचा घातपात घडवून आणण्यात आता यामागे महिपत शिकरे यांचा हात होता, तुमच्या भावाचा हात होता. इतकं मोठं सत्य आता पोलिसांनी सांगितल्यावर सायली प्रतिमा तिकडे आल्यात. सायली सांगते मला सगळं आठवलंय. सायली जोरात जोरात ओरडायला लागते, मला सगळं आठवलंय, मला सगळं आठवलंय असं म्हणत सायलीने एकच गोंगाट केलेला असतो. आणि त्यावर पोलीस म्हणतात, आता रविराज म्हणतात काय आठवले सायली? सायली म्हणते तो अपघात मला आठवला. प्रतिमा म्हणते मला पण तो अपघात आठवला. प्रतिमाला हा अपघात आठवला, त्यामध्ये वेगळी गोष्ट नाही आहे, तिची स्मृती परत आली. पण सायलीला काय आठवलंय? रविराज म्हणतात सायली अगं तुला काय आठवतंय? सावली म्हणते माझ्या डोळ्यासमोर तो अपघात घडलेला आहे, मला सगळं आठवलंय. यावरती रविराजांना प्रेक्षकांनो जबरदस्त धक्का बसलाय. सायलीला नक्की काय आठवले त्यांना काहीच कळत नाही. त्यानंतर ती सांगते त्या रात्री ज्या वेळेला आपण कारमधून चाललो होतो मी बॅक साईडने पाहिलं, तिकडून एक ट्रक आला होता आणि तो ट्रक पूर्णपणे आपल्याला मारून गेला, कारला धडक देऊन गेला. त्या ट्रकने आता मात्र पूर्णपणे ट्रक थांबवला. त्यानंतर मग आता कार कशी खडखड करत खाली गेली आणि त्यानंतर मी तिकडून बाहेर आले. मला सगळं सत्य आठवलंय, हे सगळं सत्य आठवलंय असं म्हणत लगेच आता सायली ओरडते. प्रतिमाला धक्का बसतो, हिला कसं सत्य आठवलं? रविराजांना वाटतं हिला कोणचं सत्य आठवलं? आता मात्र प्रिया आपली मुलगी नाही ही गोष्ट त्यांना सांगण्यात आली आहे. या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला घडल्यात प्रेक्षकांनो, एक एक मालिकेच्या कड्या आता लागत मालिकेमध्ये पुढे काय जबरदस्त धमाका होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर ठरलं तर मग या मालिकेचे रोजचे अपडेट पाहण्यासाठी, episode review ऐकण्यासाठी आत्ताच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्रेक्षकांनो, आणि तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. धन्यवाद.